मित्रांनो, सध्या जी एस टी रेट कमी झाल्यामुळं ही जी तुम्ही मारुतीच्या एका हॅचबॅकची चावी पाहताय ना, तर ही गाडीसुद्धा भरपूर स्वस्त झालेली आहे. अशी काही की या गाडीमध्ये येते आणि गाडी तुम्ही समोर पाहू शकता, ही आहे मारुती सुझुकी बलेनो. आता तुम्ही म्हणणार की हा जो बोनट आहे ना हा का ओपन ठेवलेला आहे. सध्या जर पाहिलं तर हॅचबॅक सेगमेंटमध्ये अल्ट्रोज असेल किंवा स्विफ्ट असेल, ह्या गाड्यांमध्ये ना जे थ्री सिलेंडर इंजिन आहे ते दिलं जातं. बट बलेनो गाडी जर पाहिली ना तर ह्या गाडीमध्ये अजूनसुद्धा फोर सिलेंडर इंजिन जे आहे ते कंपनी प्रोव्हाइड करते आणि मोस्ट रिलायबल, रिफाईन आणि मायलेज ओव्हरऑल जो परफॉर्मन्स आहे हा इंजिन तुम्हाला नक्कीच चांगला काढून देतो बरं का. आणि ह्या इंजिनचं एक वैशिष्ट्य म्हणजे फोर सिलेंडर असल्यामुळं तुम्हाला तो जो पॉवर आहे ना गाडीचा तो सुद्धा चांगला इथे पाहायला मिळतो. तर ही आहे बलेनो झेटा मॉडेल आणि गाडीमध्ये जर पाहिलं तर जो C N G fuel option आहे तो या गाडीमध्ये दिला जातो. ज्याच्यामध्ये जर पाहिलं तर सी एन जीची जी बॅज आहे ती तुम्ही इथे पाहू शकता. बट एक गोष्ट आहे बरं का, कंपनीने जो सी एन जी टँक दिलेला आहे ना गाडीमध्ये, तर तो इथनं तुम्ही सी एन जी भरू शकता, बट तो फक्त पंचावन्न लिटर वॉटर कॅपॅसिटीचाच आहे. भरपूर वेळा लॉंग ट्रिपला आपण ज्यावेळेस जातो ना तर मग तिथे कुठेतरी जो सी एन जी आहे ना तो कमी बसल्यामुळं तुम्हाला जो डिस्टन्स कव्हर करायचा आहे तो कुठेतरी कमी होऊन जातो. माझ्या मते साठ किंवा पासष्ट लिटरचा वॉटर कॅपॅसिटी जर दिली असती ना, जसं की आपण इकोमध्ये जर पाहिलं पासष्ट लिटर वॉटर कॅपॅसिटी आहे, तर त्याप्रमाणे इथे द्यायला पाहिजे होता. नॉर्मली टँक टू टँक जर मायलेजचा विषय आला तर ही गाडी ना एक अराउंड दोनशे किलोमीटरच्या आसपास जे आहे ते एका फुल सी एन जी टँकमध्ये जाते. आणि मग नंतर आपण कुठे बाहेर गेलो की हायवेवरती भली मोठी लांग रांग असते सी एन जी भरण्यासाठी. आणि कंपनीने ना या गाडीमध्ये सुद्धा आता अंडरबॉडी सी एन जी जे टँक आहे तो द्यायला पाहिजे, जसं की विक्टोरिसमध्ये दिला होता. इथे एक स्पेअर व्हील डेडिकेटेड अजून सुद्धा कंपनीने जे आहे ते दिलेलं आहे. आता गाड्या जर पाहिल्या तर टायर पंक्चर किट जे आहे ते कंपनी प्रोव्हाइड करतात, बट इथे स्टील तुम्हाला जे स्पेअर व्हील आहे ते कंपनी इथे ऑफर करते. गाडीचा ओव्हरऑल स्टँड जर पाहिला ना तर एकदम चांगला जो स्टँड आहे हा तुम्हाला ह्या गाडीचा पाहायला भेटतो. म्हणजे साईड प्रोफाईल असेल, ओव्हरऑल झेटा व्हेरियंटमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला इथे जे सोळा इंचेचे अलॉयज आहेत ते पाहायला भेटतात. एकशे पासष्ट एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो इथे ऑफर करण्यात आला आहे, जो की चांगला आहे. नॉर्मली भारतीय रोड कंडिशननुसार जर पाहिलं तर आता भारताचे जे रोड आहे ना त्यांची पूर्ण वाट लागलेली आहे, तुम्ही कुठेही जा एवढे खड्डे आहे की विचारू नका. बट ठीक आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला जो चांगला ड्रायव्हिंग ती तुम्हाला ही गाडी नक्कीच ऑफर करते. बाकी फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं इथे तुम्हाला प्रोजेक्टर एल ई डी जे हेडलॅम्प आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे डी आर एल्स आहे, टर्न इंडिकेटर हॅलोजनमध्ये मिळून जातात. कुठलेही फोग लॅम्प नाही आहे, कारण की याच्यावरती एक अल्फा मॉडेलसुद्धा येतं, सो तिथे तुम्हाला फोग लॅम्प मिळून जातात. इथे जर पाहिलं तर फ्रंट साईडला तुम्हाला अशी काय एक ग्रिल ऑफर करण्यात आलेली आहे, क्रोमचा वर्क झालेला आहे. बाकी सी एन जीची बॅजिंग इथे आहे, दोन वायपर दोन वॉशर तुम्हाला मिळून जातात. रिक्वेस्ट सेन्सर जर पाहिले तर ह्या साईडला सुद्धा म्हणजे को ड्रायव्हर साईडला आणि ड्रायव्हर साईडला सुद्धा ऑफर करण्यात आलेलं आहे. ग्लास एरिया जर पाहिला गाडीचा तर तो देखील तुम्हाला मोठा या ठिकाणी मिळून जातो.
आता या गाडीचा जो मायलेजचा जर आपण विषय काढला तर ऑन रोडवरती जे ओनर आहेत ना त्यांनी एक अराउंड बावीस ते चोवीसच्या दरम्यान जे मायलेज ह्या गाडीकडून ऑन रोडवरती काढलेले आहे बरं का. त्यामुळे मायलेजच्या बाबतीत जर आपण विषय काढला तरी देखील तुम्ही एकशे ऐंशी दोनशे वीस किलोमीटरपर्यंत डिपेंड ऑन तुम्ही गाडी कशी चालवताय त्यानुसार तुम्ही या गाडीकडून जे मायलेज आहे ते सी एन जीमध्ये घेऊ शकता. पेट्रोल इंजिनमध्ये सुद्धा एक सोळा ते अठराच्या दरम्यान जे आहे ते तुम्ही ऑन रोडवरती मायलेज ह्या गाडीकडून घेऊ शकता, कारण की मारुतीचं जे इंजिन आहे ना पेट्रोल इंजिन भाई रिलायबल आहे आणि मोस्ट सायलेंट इंजिन तुम्हाला इथे मिळून जातं. बाकी डोर हँडल जर पाहिलं क्रोमचा वर्क झालेला आहे आणि सिरियसली तुम्हाला सांगतो का हे जे क्रोमचा वर्क आहे ना हा एक तो जो प्रीमियम फील आहे ना तो इथे तुम्हाला नक्कीच देतो. बाकी आतल्या साईडला इंटेरियर जर पाहिलं तर असं काय गाडी जे आहे तुम्हाला ऑफर करते. इथे जर पाहिलं तर इथे ब्लॅक आणि थोडंसं ब्लू मटेरियल यूज झालेलं आहे. तुम्हाला वाटेल हे सॉफ्टच आहे बट हे प्लास्टिक आहे. इथे सॉफ्ट जे मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. विंडो जर पाहिल्या तर ड्रायव्हर साईड जी विंडो आहे ॲटो अप ॲटो डाऊनच्या फीचरसोबत येते. बाकी विंडो नॉर्मल आहेत, तर तुम्ही ओ आर एम सेट करू शकता. अगेन क्रोममध्ये जे डोर हँडल आहे ते तुम्हाला मिळून जातं. एक लिटरची बॉटल तुम्ही इथे ठेवू शकता. बाकी तुम्ही जर सीट्स पाहिले तर हे फॅब्रिक जे सीट्स आहेत हे इथे कंपनीने ऑफर केलेले आहे, जे की माझ्या मते लेदरेट असायला पाहिजे होते. आणि झेटा मॉडेल असून सुद्धा आहे ना ह्या गाडीमध्ये तुम्हाला सी एन जीमध्ये जो क्रूज कंट्रोलचा ऑप्शन आहे हा कंपनीने ऑफर केलेला नाही आहे, जो की माझ्या मते असायला पाहिजे होता. येस, स्टेअरिंग मस्तपैकी एकदम लाईट वेट स्टेअरिंग आहे. आठ इंचीची जी स्क्रीन आहे हे देखील तुम्हाला इथे मिळून जाते. अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्लेला ही सपोर्ट देखील करते. ॲटोमॅटिक ए सी तुम्हाला इथे मिळून जातो. बाकी स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल ह्या साईडला आहे. फोन रिसीव इथनं करू शकता, इथनं कट करू शकता आणि व्हॉइस कमांड देखील देऊ शकता. बाकी ॲनालॉग जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे हा तुम्हाला मिळून जातो. आणि पर्सनली मी तुम्हाला सांगतो की ॲनालॉगमध्ये जी पाहण्याची मजा आहे ना ते आत्ताच्या मॉडर्न ज्या गाड्या आहेत ज्या की तुम्हाला डायरेक्ट स्क्रीन इथे डिस्प्ले ऑफर करतात ती मजा नाही आहे बरं का. इथे ही खरी मजा आहे. इथे तुम्ही पाहू शकता फ्यूल किती आहे, सी एन जी किती आहे, आर पी एम मीटर, त्यानंतर इथे स्पीड पाहू शकता. सो अशा बऱ्यापैकी जी इन्फॉर्मेशन ही इथे देण्यात आलेली आहे. बट एक गोष्ट आहे की गाडीमध्ये जर पाहिलं तर रिव्हर्स कॅमेराची जी क्वालिटी ती सुद्धा चांगली इथे ऑफर करण्यात आलेली आहे. मला वाटलं रिव्हर्स कॅमेरा नाही आहे बरं का, बट रिव्हर्स कॅमेरा कंपनीने इथे ऑफर केलेला आहे. वायरलेस तुम्ही अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्लेला कनेक्ट करू शकता, ही चांगली गोष्ट आहे. बाकी ए सीचा परफॉर्मन्स चांगला आहे. इथे जर आपण खालच्या साईडला आलो तर इथे एक यू एस बी पोर्ट आहे. बाकी फाय स्पीडचा जो मॅन्युअल गिअरबॉक्स हा तुम्हाला इथे मिळून जातो. कंपन्याला एक विनंती आहे बरं का, त्यांनी जो सी एन जीमध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्ससुद्धा आणावा, जसं की टाटाने टिगोर आणि टिओसोबत केलेले आहे. बाकी इथे जर पाहिलं ना मटेरियल ऑफ सिलेक्शन चांगलं आहे. आतमध्ये बसल्यानंतर तुम्हाला तो जो एक प्रीमियम फील आहे हा नक्कीच येतो. स्टेअरिंग व्हील ओके टिल्ट, क्या बात आहे, टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. इथे जर आपण आलो ह्या साईडला तर इथे तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन देण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि C N G to petrol. आणि इथे जर पाहिलं तर हेडलॅम्पचे जे लेवल आहे ते तुम्ही इथनं सेट करू शकता. कुठलाही सनरूफ गाडीमध्ये कंपनी ऑफर करत नाही. ग्रेट. आणि इथे जर पाहिलं तर हॅलोजनमध्ये जे लॅम्प आहे ते देण्यात आलेले. ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहेत, जे की सेफ्टी दृष्टीने जर पाहिलं तर खूप महत्त्वाचे आहे. मागच्या साईडला सुद्धा तीन ॲडजस्टेबल जे हेडरेस्ट आहेत ते तुम्हाला इथे मिळून जातात. इथे मिडलला जर आपण आलो तर इथे जो आर्मरेस्ट आहे, ओके, स्लायडेबल आहे आणि ओके, हां, म्हणजे व्यवस्थित आहे बरं का. गिअर वगैरे शिफ्ट करताना सुद्धा तुम्हाला त्याचा यूज जो आहे तो होऊ शकतो. इथे दोन कप होल्डर देण्यात आलेले आहेत. स्टोरेज स्पेसेसचा जर विषय आला तर स्टोरेज स्पेसेससुद्धा ही गाडी जर पाहिली तुम्हाला चांगली ऑफर करते. I R M जर पाहिला हा डे नाईट तुम्हाला इथे मिळून जातो. आपण रिअर प्रोफाईलला जाऊया. रिअर प्रोफाईलमध्ये सुद्धा म्हणजे हॅचबॅक सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर बलेनो ही एक अशी गाडी आहे जी की तुम्हाला सर्वात जास्त जो स्पेस आहे ह्या कॅटेगरीमध्ये ऑफर करते. आणि तसंच इथे देखील स्पेस आहे. आता ब्रँड न्यू गाडी आहे त्यामुळे प्लास्टिक वगैरे तुम्हाला इथे दिसत असेल, बट मागच्या साईडला ओके कुठलाही आर्मरेस्ट नाही आहे इथे, but three point seat belt आहे. मिडल पॅसेंजरला जो हेडरेस्ट आहे तो देखील दिलेला आहे. प्लस इथे जर आपण आलो तर इथे रिअर साईडला जो ए सी वेन्स आहे तो देण्यात आलेला आहे आणि इथनं तुम्ही त्याचा फ्लो कंट्रोल करू शकता. ए सीच्या खाली जर आपण पाहिलं तर इथे टाईप सी पोर्ट आहे आणि इथे टाईप ओके टाईप ए सुद्धा देण्यात आलेली आहे. क्या बात आहे. तो ही एक चांगली गोष्ट आहे. मागच्या साईडला तुम्हाला ज्या fast U S B port आहेत त्यासुद्धा इथे मिळून जातात. तर ह्या मॉडेलची जी किंमत आहे Zeta manual transmission C N जीमध्ये कंपनी फिटेड, तर नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किंमत सध्या आहे. ड्रीम कारमधून तुम्ही ही गाडी घेतली नोव्हेंबरमध्ये तर जवळपास तीस हजार रुपये ते डिस्काउंट देखील देत आहे. सो बेस्ट डीलसाठी तुम्ही त्यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट जो आहे तो करू शकता. बाकी गाडीबद्दल तुमचे काय ओपिनियन आहेत मला कमेंटमध्ये सांगा. आणि बलेनो गाडीबद्दल म्हणजे फ्युल एफिशियन्सीबद्दल, त्यानंतर तुमचा सर्व्हिस एक्सपिरियन्स कसा आहे याच्याबद्दल देखील सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.